महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दोन हजार तेरा पासून होणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या अभ्यासक्रमात केलेल्या बदलानुसार महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासहित भारताचा इतिहास आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळ म्हणजेच history of India with special reference to Maharashtra and Indian National Movement हा एक घटक पूर्व परीक्षेच्या अभ्यासक्रमात समाविष्ट केलेला आहे. याला अनुसरून हे इतिहासाच्या अभ्यासक्रमावरील पुस्तक निर्माण केलेलं आहे. या पुस्तकामध्ये महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि भारतीय कला व संस्कृती यांविषयी सरळ व सोप्या भाषेत मुद्द्यांच्या स्वरूपात माहिती देण्यात आली आहे. त्यासाठी या विषयामधील तज्ज्ञांनी लिहिलेल्या अनेक उपयुक्त अशा भारतीय इतिहासावरील पुस्तकांचा शिवाय N C E R T आणि महाराष्ट्र अभ्यास मंडळाच्या पुस्तकांचाही आधार घेतलेला आहे. हे पुस्तक यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या पूर्व परीक्षेतील भारतीय इतिहास आणि भारतीय कला व संस्कृती या घटकांच्या अभ्यासासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल. या पुस्तकातील एक महत्त्वाची बाब म्हणजे यात यू पी एस सीने घेतलेल्या नागरी सेवा पूर्व परीक्षेतील भारतीय इतिहास आणि एम पी एस सी पूर्व परीक्षेमध्ये या घटकावर विचारण्यात आलेले प्रश्न उत्तरांसह दिलेले आहेत. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुक शॉपला अवश्य भेट द्या.